नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे माजी आमदार जे पी गावित तसेच आदिवासी बांधव खासदार भास्कर भगरे यांनी एकत्रित येऊन सरकारचा निषेध व्यक्त करत घोषणाबाजी केली आहे. आदिवासींवर होणारा अन्याय त्वरित थांबवा, अन्यथा आदिवासींच्या रोषाला विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जा, असा इशाराही यावेळी माजी आमदार जे पी गावित यांनी दिलाय.
धनगरांना आदिवासीमध्ये घुसवणं बंद करा. धनगरांना आदिवासीमध्ये घुसवणं बंद करा. आरक्षण आमच्या हक्काचं, हक्काचं. कोण म्हणतं देत नाही. आदिवासी पेसा भरती झालीच पाहिजे.
आमचं आंदोलन खरं म्हणजे पुन्हा आंदोलन करायला भाग पाडणारे हे सरकार आहे. आम्ही मागच्या वेळेचं जे आंदोलन होतं त्या आंदोलनाच्या बाबतीमध्ये सरकारने आम्हाला बोलणी करण्यासाठी शिष्टमंडळ बोलवलं. आम्ही भगरे सर, त्याचबरोबर भास्करराव, चिंतामण गावित, आमच्याबरोबरचं एक जवळजवळ एकवीस लोकांचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्याच्या बरोबर सह्याद्री गेस्ट हाऊसला चर्चा केली. मुख्यमंत्र्यांनी आठ दिवसामध्ये आम्ही सगळ्या मागण्या मान्य करतोय असं आश्वासन दिलं, परंतु अद्यापर्यंत आम्ही तर त्याला सांगितलं, म्हटलं पंधरा दिवस घ्या, परंतु अत्यंत म्हणजे प्रामाणिकपणे ह्या मागण्या मान्य करण्याचं तुम्ही आश्वासन देता ते पाळा. सरकारने अद्यापर्यंत त्याच्यावर कुठलीच ॲक्शन घेतली नाही आणि म्हणून आम्हाला वाटलं की सरकार आता म्हणजे टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करते. पण त्याच्या दुसरी घटना जी झाली की परवा तेरवाला मुख्यमंत्र्याच्या समवेत जी धनगरांची चर्चा झाली, धनगर समाजाला, धनगर जातीला आदिवासी जमातीमध्ये घुसवण्याचं काम मुख्यमंत्र्याच्या सहकार्याने होतं आहे. ही अत्यंत म्हणजे आदिवासींच्या दृष्टिकोनातून अत्यंत दुःख दुःखदायक आणि धक्कादायक घटना आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या रिझर्वेशनमध्ये ढवळाढवळ करण्याचा हा प्रकार आहे. आमचं म्हणणं आहे की आदिवासींना जे काही रिझर्वेशन आहे त्याच्यामध्ये कोणी ढवळाढवळ करता कामा नये. धनगरांना जर मागासले असतील आहेत त्यांना आदि आरक्षण पाहिजे असेल तर शाळा आता त्यांना साडेतीन टक्के आहे, ते सरकारने वाढवून सात टक्के करावं, दहा टक्के करावं, आम्हाला त्याच्याबद्दल काहीच दुमत नाही. आधी धनगरांच्या बरोबर आम्हाला भांडण करायचं पण नाही, परंतु मुख्यमंत्र्यांनी इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून कोणाला काही बेसूट आस आश्वासनं जी दिली जातात ती मुख्यमंत्र्यांनी थांबवावीत, आमची मागणी पूर्ण करावी, अशा प्रकारची आमची आताची भूमिका आहे. आणि आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही म्हटलं आहे की सरकारने मागच्या जे काही आमच्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात आणि ही धनगराची नवी जी काही खेळी स- सरकार खेळ खेळत आहे ही तात्काळ बंद करावी. आणि बाबासाहेबांनी जे घटनेमध्ये धनगर धनगड हा जो अभ्यासपूर्वक जे काही विमुक्त भटक्या जमाती, इतर जमाती, इतर जाती, त्याचबरोबर आदिवासी जमाती यांचा अभ्यासपूर्वक अशा प्रकारचा त्यांनी अभ्यास करून या घटनेमध्ये कोण कुठं बसवायचा ते त्यांनी बसवलेलं आहे. मला नाही वाटत की बाबासाहेबांनी एवढा अभ्यास ह्या मुख्यमंत्र्याचा किंवा ह्या सरकारच्या अधिकाऱ्यांचा असेल आणि म्हणून अशा प्रकारचे घटनेमध्ये ढवळाढवळ करण्याचा अधिकार यांना नाही आहे. आणि आमचं म्हणणं आहे की त्यांनी अशा प्रकारचा कोणताही प्रकार करू नये आणि म्हणून आम्ही दोन चार दिवसाची आता मुदत देतोय, आम्ही पण तयारी करतोय आणि एक प्रचंड मोठे तीव्र आंदोलन उभारण्याची आमची पूर्ण महाराष्ट्रातील आदिवासींची तयारी आमची आता होणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून खासदार साहेब पण इथं उपस्थित आहेत. आम्हाला वाटतंय की आमच्या अधिकारांवर गदा आणणारं कोणतंही सरकार इथं आम्हाला प्रेस करू शकत नाही. याच्याबद्दल आम्ही सरकारला पुन्हा एकदा जाणीव करून देतोय.
वर्गाच्या भरतीच्या संदर्भामध्ये युवकांनी आंदोलन केलं, त्याचं नेतृत्व जे पी गावित साहेब, भास्कर शेठ गावित, चिंतामण गावित यांनी केलं. शेवटी त्यांना अन्न तेवीस ऑगस्टपासून अन्नत्याग आंदोलन करावं लागलं आणि सातव्या दिवशी मुख्यमंत्री साहेबांनी दखल घेऊन या संदर्भात बैठक घेतली आणि बैठकीमध्ये तुमचे प्रश्न आठ दिवसात सोडवतो आणि त्यावेळेस जे पी गावित साहेबांनी सांगितलं की आठ दिवसात नको, पंधरा सप्टेंबरपर्यंत हे प-, प्रश्न सोडवा. आज एकोणावीस सप्टेंबर आहे, आजपर्यंत कुठलेही प्रश्न सोडवले नाही, फक्त आश्वासनं देऊन दिशाभूल करण्याचं काम, आदिवासी बांधवांची दिशाभूल करण्याचं काम मुख्यमंत्री साहेबांनी केलंय. आणि एका बाजूला प्रश्न सोडवणं गरजेचं असताना दुसऱ्या बाजूला आदिवासी समाजामध्ये धनगर समाजाचा समावेश करू तसा अध्यादेश काढू असं कुठंतरी त्यांनी वक्तव्य केलं. म्हणजे एका बाजूला प्रश्न सोडवायचा नाही, दुसऱ्या बाजूला, अ, धनगर समाजाचा समावेश आदिवासीमध्ये करायचा. आमची धनगर समाजाच्या बद्दल आमच्या मनात द्वेष नाही किंवा त्यांच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, फक्त त्यांचा समावेश आमच्यामध्ये करू नये ही भावना या ठिकाणी आम्ही, अ, सगळ्या, अ, आदिवासी बांधवांच्या वतीने सरकारला करतोय की त्यांना काय आरक्षण द्यायचं ते द्यावं, परंतु आमच्या आदिवासी बांधवांच्या आरक्षणामध्ये त्यांचा समावेश करण्यात येऊ नये हीच भूमिका आम्ही, अ, जे पी गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मांडतोय. आणि जर सरकारने त्याचा विचार केला नाही तर आ, म, आदिवासी जे पी गावित साहेबांनी दिलंय या सम-, या संदर्भामध्ये कृती समिती स्थापन करून, अ, जो काही निर्णय होईल तो तुम्हाला सगळ्यांना कळवला जाईल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला शब्द न पाळल्यामुळे आदिवासी नाराज झाले. त्यातच पुन्हा आता धनगर समाजाला आदिवासी आरक्षणात घुसवण्याचा प्रयत्नही होत असल्याचं समोर येत आहे. यामुळे संतप्त झालेल्या आदिवासींनी नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन देत आपला संताप व्यक्त केलाय. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील सह दीपक अंभोरे, नाशिक.